क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, जगातील सर्वात मोठी भीम जयंती करणारा जिल्ह्यामध्ये एक देखील नगरसेवक नाही मित्रांनो, तो म्हणजे सोलापूर. हे तर सोलापूरचं झालं. अमरावती, मुंबई, पुणे, नागपूर, परभणी अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये भीम विचाराचा एकही नगरसेवक नाही मित्रांनो, एकही नगरसेवक नाही भीम विचाराचा, भीम अनुयायी एकही नाही. किती शोकांतिका बोलायची. पहिला आपण सोलापूरकडे यावा. सोलापूरमध्ये तीनशे ते साडेचारशे मंडळ एकत्र येऊन भीम जयंती साजरी करतात. जगातील सर्वात मोठी भीम जयंती साजरी केली जाते कुठे? सोलापूर जिल्ह्यामध्ये. पण तिथे साधा नगरसेवक नाही मित्रांनो, साधा नगरसेवक. नगरसेवकला फक्त आणि फक्त पाच ते सहा हजार मतदान लागतात. आमदारकीचं तर जाऊ द्या, त्याला खूप मोठी ताकद लागते, दोन तीन लाख मतदान लागतात. पण नगरसेवकला साधा पाच हजार मतदान नाही भेटू शकले, एक नगरसेवक नाही भेटू शकला सोलापूर जिल्ह्यामध्ये. लाज वाटते, लाज. जिथे महामानवाची सर्वात मोठी जयंती साजरी केली जाते, महामानवाची जयंती तिथं साजरी होते सगळ्यात मोठी, पण इतर जे महापुरुष आहेत त्यांच्या देखील जयंत्या तिथं साजऱ्या केल्या जातात मोठ्या उत्साहाने. असाच का तो वैचारिक वारसा असलेला सोलापूर जिल्हा, जिथे वैचारिक वारसा असलेला एकही नगरसेवक नाही, एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, एकही मंत्री नाही. मंत्री, आमदार, खासदार तर जाऊ द्या, एकही नगरसेवक नाही, एकही नगरसेवक नाही सोलापूर जिल्ह्यामध्ये, जिथे जगातील सर्वात मोठी भीम जयंती ही वैचारिक भीम जयंती म्हणून साजरी होते. मोठमोठे बॅनर लावतात, मिरवणुका काढतात आणि त्या मिरवणुकामध्ये काही ना काही शिकण्यासारखं असतं, हे लोकांना शिकवतात. पण हे कधी शिकणार कोणास ठाऊक. हे लोकांना महापुरुषाचं ज्ञान देतात, पण हे महापुरुषाचं ज्ञान हे लोक कधी घेतील काय माहिती. हे लोक जगाला सांगतात की महापुरुष असे होते, महापुरुष तसे होते, पण तेच महापुरुष स्वतःला कधी सांगतील काय माहिती. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती मित्रांनो, खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती देशाची, राज्याची, जिल्ह्याची आणि शहराची आणि गावाची देखील. साधा नगरसेवक निवडून आणू शकत नाही म्हणले आपली लायकी काय आहे? महापुरुषाची जयंती करायची लायकी काय आपली? ना बाबासाहेबाची जयंती साजरी करायची लायकी आहे, ना महापुरुषांची जयंती साजरी करायची लायकी आहे. लोकांना सांगून फायदा नाही हो, पहिले ते स्वतःमध्ये उतरावा, नंतर लोकांना ज्ञान द्या की महापुरुष हे महाराष्ट्राचे आहेत, देशाचे आहेत.
पहिले तुम्ही जिल्ह्याला तरी स्वीकारा त्या महापुरुषांना, नंतर जगाला ज्ञान द्या महापुरुषांचं. तुम्ही देताय, चुकीचं नाही आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही जगाला ज्ञान देताय महापुरुषांना, महापुरुष समजावून सांगताय लोकांना, जगाला, सगळ्यांना. पण तुम्ही कधी समजवणार? तुम्ही कधी समजणार? तुम्ही कधी त्यांचे विचार आत्मसात करणार? तुम्ही कधी संसदेमध्ये जाल लढायला लढण्यासाठी? तुम्ही कधी पार्लमेंटमध्ये बसाल? तुम्ही कधी मंत्रालयामध्ये जाल? तुम्ही कधी दिल्लीला जाल? की फक्त जयंत्या साजरा करत बसाल? डोक्यात तुम्ही घेतला नाही बाबासाहेब, तुम्ही फक्त डोक्यावर घेतलाय. जगाला डोक्यात घ्यायला सांगितलंय, पण तुम्ही डोक्यात नाही घेतला. एवढी वाईट परिस्थिती आहे. सगळा महाराष्ट्र तुमच्यावर थुंकतोय, सगळा महाराष्ट्र. फक्त बौद्ध समाज बोलतोय मी, बाकीचं म्हणे मी बोलत नाही. बौद्ध समाज पूर्ण थुंकतोय तुमच्यावर, पूर्ण महाराष्ट्राचा. का थुंकणार नाही? तुम्ही जगातील एवढी मोठी जयंती साजरी करता महापुरुषांची, पण त्या महापुरुषाचं ज्ञान तुम्ही थोडंही आत्मसात केलेलं नाही आहे, थोडेही विचार आत्मसात केलेले नाही आहेत. मग जगाला ज्ञान देऊन फायदा काय तुमचा? तुम्ही स्वतःच त्यांचं ज्ञान घेतलेलं नाही आहे. तर साधा नगरसेवक हो, पाच ते सहा मतदान लागतात, पाच ते सहा हजार, पाच ते सहा हजार मतदान नाही तुमच्याकडं एक नगरसेवक नि निवडून आणण्यासाठी भीम विचाराचा. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती वाटते आपल्या देशाची, राज्याची, जिल्ह्याची आणि शहराची आणि गावाची. कसं होणार? खूप म्हणजे खूप भयानक दिवस येणार मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की आम्ही किती मतदान केलं तरी ते निवडून येत नाही, तर आम्ही काय करणार? निवडून काय येत नाही आहे? मतचोरी होत आहे, आवाज उचला ना. पैसे देऊन मतदान विकलं जात आहे, आवाज उचला ना. घटनेमध्ये तुम्हाला हक्का अधिकार दिला आहे. बाबासाहेबांनी एकोणीस कलम कशासाठी दिलं आहे? कलम नंबर एकोणीस आवाज उचलण्यासाठी, न्याया अन्यायाविरुद्ध. जर तुमच्या अन्याय होतोय, चुकीचं मतदान होतंय, चोरी होतीये, पैसे देऊन मतदान विकलं जात आहे, तर आवाज उचला ना. मोर्चे काढा, आंदोलन करा. जशा जयंत्या करताय तुम्ही लाखो लाखो रुपये खर्च करून, तसे आंदोलन कराल. आंदोलनाला तुम्हाला एक रुपया खर्च जाणार नाही. फक्त तुम्हाला रस्त्यावर उतरायचं आहे आणि सांगायचं ओरडून ओरडून की आमच्यावर अन्याय होतोय म्हणून. का तुम्हाला अन्याय भेटणार नाही? तुम्हाला फक्त जयंत्या करायच्यात, अन्याय सगळा सहन करायचा आहे. तुम्हाला कोणी हाणेल तेही सहन करणार तुम्ही. अन्याय अत्याचार सहन करण्याची सवय झाली असेल तुम्हाला परत. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. येणारे दिवस हे खूप भयानक येणार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला त्या दिवसातून बाहेर काढलं आहे, पण आपल्या आपणच आपल्याच मस्तीमुळे त्या दिवसामध्ये परत जात आहोत. आता परत कोणताही महापुरुष येणार नाही. ना महात्मा फुले येतील, ना शाहू महाराज येतील, ना छत्रपती शिवाजी महाराज येतील, ना छत्रपती संभाजी महाराज येतील, ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतील. कोणीही देखील तुमचे दिवस बदलण्यासाठी परत येणार नाही.
जर एकदा जर तुमची वाट लागली ना, समजा संपलं. तुम्ही कितीही बोंबला, कितीही आरडा, काहीही वाकडं करू शकत नाही तुम्ही कोणाचंच. तुम्ही आत्ताच जागृत नाही तर नंतर जागृत होऊन काय करणार? तेव्हा तर तुमच्या गळ्यात मडकं, पाठीला झाडू होता, तेव्हा तुम्ही इवळू बिवळू शकले नाही. आणि आता तर डिजिटल झाडू येणार आणि डिजिटल मटकं येणार, आणि ते असं भयानक येणार ना, ना तुम्हाला वरडायला जागा मिळणार ना आरडायला जागा मिळणार. एवढे भयानक दिवस येणार तुमच्यावर. आणि हे दिवस स्वतःवर आणणारे हे तुम्ही स्वतः आहेत, दुसरं कोणीही नाही. आपण दुसऱ्या समाजाला दोष देऊ शकत नाही, कारण आपल्याला सवय झाली आहे मनुवादी लोक आपल्या उरावर बसून घ्यायची. या उरावर बसा आणि करा आमच्या अन्याय अत्याचार, अशी सवय झालेली आहे. हे फक्त सोलापूरसाठी नाही आहे, जेवढे मी पहिलं जिल्ह्यांची नावं सांगितली हे त्यांच्यासाठी देखील आहे. परत सांगतो जिल्ह्याची नावे: सोलापूर, नागपूर, अमरावती, मुंबई, पुणे, परभणी. या सगळ्या जिल्ह्यामध्ये एकही नगरसेवक नाही आहे भीम विचाराचा. हे सगळ्यांसाठी आहे. हे फक्त मी एका समाजासाठी बो एका जिल्ह्यासाठी बोलत नाही, सोलापूरसाठी, हे सगळ्यांसाठी आहे. खूप म्हणजे खूप भयानक दिवस येणार मित्रांनो, जागे व्हा. एकदा जर हातातून गेले ना, संपलं सगळं. आपणच आपल्या बापाचं संविधान मारत आहोत, लाचार होऊन, मनुवाद्यांना आपल्या उरावर बसून, पैशाने मतदान घेऊन, पैशाने मतदान विकून, आवाज न उचलून. मी म्हणत नाही की सगळेच चुकीचे आहेत, जे आवाज उचलत नाहीत ते देखील चुकीचे आहेत, आणि जे आवाज उचलत आहे त्याला उचलू देत नाहीत ते तर महा चुकीचे आहेत. बाबासाहेब बोलले होते, लढला नाहीस तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. पण आपण ते काहीच आत्मसात केले नाही. आपण फक्त जगाला सांगितले, मोठमोठ्या जयंत्या केल्या, त्यांचे विचार मांडले लोकांसमोर, जगासमोर, पण त्यांचे विचार आपण आत्मसात कधीच घेतले नाही. जर घेतले असते तर आपले किती नगरसेवक, किती आमदार, किती खासदार, अहो मंत्री बसले असते संसदेत जाऊन, पार्लमेंटमध्ये जाऊन, मंत्रालयामध्ये जाऊन. जर आपण ते विचार, महापुरुषांचे विचार आत्मसात केले असते तर. बघा जमलं तर, जर तुमचं डोक्यावर ठिकाण यावं असेल तर विचार करा, एका झेंड्याखाली यायचं आहे की नाही. जर नाही यायचं तर ते तुमचे दिवस तर तुम्हाला भोगायला मिळणारच आहेत. ते जास्त दिवस लांब नाहीत, ते लवकरच येणार आहेत. बाबासाहेबांचा जय जय करून उप जय जयकार करून उपयोग नाही मित्रांनो. बाबासाहेब बोलले होते, मी माझा फक्त बॉडी गेली आहे, माझा आत्मा आत्ताही जिवंत आहे. तो आत्मा म्हणजे भारतीय संविधान. जर भारतीय संविधान मेलं ना, बाबासाहेबांची जयंती, जय जयकार, जय भीम, जय विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो करून काहीही उपयोग नाही.
संविधान संपलं, बाबासाहेब संपले. तुमच्या काही लोकांच्या मनामध्ये आहे की तुम्ही किती ताकद लावा, तुम्ही संविधान बदलू शकत नाही, तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही ते करू शकत नाही, तुम्ही फक्त संविधान बदलून दाखवा, आम्ही हे करू, आम्ही ते करू. काहीही करू शकत नाही तुम्ही. तुमचं संविधान राहिलं आहे का? ब त्यांना धमकी देताय तुम्ही बदलून दाखवा म्हणून. राहिलं आहे संविधान? इलेक्शन होत आहे संविधानानुसार? जर संविधान असं तुमच्यावर अन्याय झाले असते, जर समजा झाले असते अन्याय, तर त्याचा न्याय भेट न्याय भेटला नसता तुम्हाला? काय भेटत नाही नाही तुम्हाला? विकलं गेलं सगळं. का विकलं गेलं? पैसा आहे, भांडवलशाही व्हायला लागली आहे, लोकशाही राहिलीच नाही. जिथे भांडवल तिथे न्याय. ज्यांच्याकडे भांडवल नाही त्याला मारलं जाणार, संपला जाणार. त्याचं कारण कोण? आपणच. सत्तेमध्ये बसवलेला त्यांना बसवणारे कोण? आपणच. त्यांना उरावर बसून घेणारे कोण? आपणच. नंतर इवळणारे कोण? आपणच. नंतर समाजाच्या नावाने बोंबलणारे कोण? आपणच. सगळ्या चुका आपणच करतो. नंतर आपण समाजाच्या नावाने बोंबलतो की समाज एकत्र नाही आहे, हा एकत्र नाही आहे, तो एकत्र नाही आहे, निवडून एकत्र येत नाही, नगरसेवक आणत नाही, आमदार आणत नाही, खासदार आणत नाही, सत्ता आणत नाही आपली. कधी येणार सत्ता आपली? आपण एक आल्याशिवाय सत्ता येणं मुमकिनच नाही, तर नामुमकिन आहे, शक्यच नाही, तर अतिशक्य नाही, शक्यच नाही. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही, एका झेंड्याखाली येत नाहीत, बाबासाहेबांचे विचार ते स्वतः आत्मसात करत नाहीत तुम्ही, तोपर्यंत काहीही शक्य नाही. तुम्ही स्वतः आत्मसात करा, स्वतः त्यांच्यासारखं चा चाला त्यांच्या विचारावर. बघा, देश घडल्याशिवाय राहणार नाही. अहो, यू पी बघा ना, किती अन्याय अत्याचार होतो त्या जिल्ह्यामध्ये, त्या राज्यामध्ये. तिकडे बहीण मायावती चार वेळा मुख्यमंत्री राहिली. स्त्री स्त्री ही चार वेळा मुख्यमंत्री राहिली स्त्री. अहो, आपल्या इथं मंत्रिपद देखील तुम्हाला मिळत नाही, मुख्यमंत्री तर ला जा खूप लांबची गोष्ट आहे. सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार यू पीमध्ये होतो. तिथे एक लेडीज मुख्यमंत्री राहिली. उगाच त्या लेडीजला, बहीण मायावतीला आयरन लेडी बोलत नाहीत. पूर्ण जग आयरन लेडी म्हणून ओळखलं जातं बहीण मायावतीला. आणि तुमचा साधा नगरसेवक निवडून येतो तर मुख्यमंत्रीची शब्द गोष्टच येत नाही. बघा, वेळ आहे, जागे व्हा. आता जागे नाही झाला तर संपला समजा. असंही संपलातच, संविधान तुमचं संपण्यातच आलेलं आहे. बाबासाहेबांची आत्मा ही संपलेलीच आहे. जी काही थोडी I C यूमध्ये बाकी आहे ती वाचवा, जर तुमच्या हातात असेल, शक्य असेल, नाही तर संपलं सगळं. मग जय जय करून करून जयंत्या करून, मोठमोठ्या जगातील जयंत जगातील नंबर वन जयंती करून जगाला महापौर समजावून सांगून फायदा होणार नाही. शक्य आहे आत्ताच जमलं तर एकत्र या, नाहीतर जय भीम, जय भारत, जय संविधान. तुम्ही हुशारच आहात.
आणि मित्रांनो, हे पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, पूर्ण महाराष्ट्रातील बौद्ध समाजासाठी आहे. हे फक्त काही जिल्ह्यांसाठी नव्हे. तर एकत्र या. खूप म्हणजे खूप काळ हा वाईट असणार आहे, खूप भयानक असणार आहे. एकत्र या, एवढंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करू इच्छितो.